नमस्कार सर्वांना, आज आपण मिक्स डाळीचं सूप बनवणार आहोत. त्यासाठी मी 3 प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत, मसूर डाळ, मूग डाळ आणि तुरीची डाळ. ह्या सर्व डाळी मी समप्रमाणात घेतलेल्या आहे. यामध्ये आता पाणी टाकून छान स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर डाळ धुताना अशी चोळून ती छान स्वच्छ करून घ्यायची आहे. आता गॅसवर कुकर ठेवून त्यामध्ये 2 ते 3 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यात 1 चमचा हळद टाकली आहे, तसेच चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचे आहे. तसेच हे मिश्रण आपण एकजीव करून घ्यायचे आहे व छान पाणी हे गरम झालं की त्यामध्ये डाळी ॲड करून घ्यायचे आहेत व त्याला छान ढवळून घ्यायचं आहे. आता कुकरचं झाकण लावून त्याच्या आपण 2 ते 3 शिट्ट्या घेणार आहोत, जेणेकरून डाळ ही आपली संपूर्णपणे शिजेल. अशा प्रकारे कुकरचं झाकण लावून घेतलेलं आहे. आता सूपला फोडणी देण्यासाठी आपण 1 टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तसेच लसणाच्या पाकळ्या 2 ते 3 छान बारीक चिरून घेतल्या आहे. कढीपत्ता घेतलेला आहे 7 ते 8, तसेच कोथिंबीर घेतली आहे. आता वरण हे आपलं छान शिजलेलं आहे, त्याला आपण छान एकजीव करून घेऊया. तर रईच्या साहाय्याने मी ते घोटून घेतलेलं आहे. आता गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये आपण 1 चमचा साजूक तूप टाकणार आहोत. हे डाळीचं सूप जे लोक डाएट करतात त्यांच्यासाठी देखील अगदी उपयुक्त आहे, कारण त्यामध्ये भरपूर प्रोटीन असतात. यामध्ये मी 1 चमचा मोहरी घातलेली आहे, तसेच अर्धा चमचा हिंग टाकलेला आहे. आता त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या देखील ॲड केल्या आहे व कढीपत्ता व टोमॅटो देखील यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. याला छान हलवून घ्यायचं आहे. टोमॅटो आपण छान परतून त्याला शिजवून घेणार आहोत. 1 चमचा गरम मसाला टाकलेला आहे, तसेच 1 चमचा लाल तिखट मी ॲड केलेला आहे. आता हे सर्व आपण परतून घेणार आहोत व एकजीव करून घेणार आहोत. टोमॅटो हा छान शिजला गेला पाहिजे, जेणेकरून त्याचा जो फ्लेवर आहे तो सूपमध्ये अगदी छान लागेल. आता यामध्ये मी डाळीचं मिश्रण ॲड करून घेतलेलं आहे. त्यामध्ये पुन्हा चवीनुसार थोडं मीठ ॲड केलेलं आहे.
तुम्हाला आवश्यकता वाटत नसेल तर ते स्किप केलं तरी देखील चालेल. आता याला छान एक उकळी घेऊन घेणार आहोत. त्याला छान उकळी फुटलेली आहे. सूप हे आपलं रेडी झालेलं आहे. त्यावर आपण कोथिंबीरीने गार्निश करून घेऊया. छान हिरवीगार कोथिंबीर यामध्ये खूपच सुंदर लागते. आता याला छान ढवळून घ्यायचं आहे. सूप हे आपलं रेडी झालेलं आहे. गॅसची फ्लेम आता आपण बंद करून सूप सर्व करून घेणार आहोत. एका बाउलमध्ये सूप हे सर्व करून घेतलेलं आहे. हे सूप अगदी पौष्टिक आहे, प्रोटीनने भरपूर आहे. जर कोणी डाएट करत असेल तर त्यासाठी देखील खूपच उपयुक्त असं आहे. रात्रीच्या जेवणामध्ये या सूपचा तुम्ही वापर करू शकतात, तसेच ब्रेकफास्टला देखील याचा वापर करू शकतात. चला तर मग माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून तुम्हाला त्याचा छान असा फायदा होईल. पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त खा. माझा हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.